सिंह राशी, चैत्र नवरात्री संपल्यानंतर काहीतरी मोठं घडणार आहे. सिंह राशीचं नियतीचं नवं पर्व सुरू होणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचा स्वामी सूर्य जेव्हा चैत्र नवरात्रीच्या नंतर नव्या संक्रमणात प्रवेश करतो, तेव्हा सिंह राशीच्या जातकांसाठी एक विलक्षण अध्याय उघडतो. चैत्र नवरात्री संपते तिथून सिंह राशीच्या आयुष्यात दिव्य हस्तक्षेप सुरू होतो, ज्यात नियतीनं आधीच ठरवलेले काही गूढ घटनाक्रम एकामागोमाग एक उलगडू लागतात. चला पाहूया, चैत्र नवरात्री संपल्यानंतर सिंह राशीसाठी कोणत्या 10 मोठ्या घटना घडू शकतात आणि त्या त्यांच्या आयुष्याचं रूपांतर कशा प्रकारे करू शकतात. 1. राजा पुन्हा सिंहासनाकडे वळतो, नेतृत्वाची नवी जबाबदारी. चैत्र नवरात्रीनंतर सूर्याचा प्रभाव वाढतो आणि सिंह राशीचा स्वामी सूर्यच असल्यामुळे या राशीच्या जातकांमध्ये नैसर्गिक नेतृत्वाचे तेज प्रकट होते. कामाच्या ठिकाणी किंवा समाजात तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी दिली जाईल. अनेक जण तुमच्याकडे सल्ला मागतील. जेव्हा अंधार दाट होतो, तेव्हा सूर्य पुन्हा तेजाने उगम पावतो. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही लोकांना एकत्र करून मोठे बदल घडवून आणू शकाल. 2. हरवलेली सत्ता परत मिळणार, कायदेशीर किंवा मालमत्तासंबंधी विजय. पूर्वी जी गोष्ट तुमच्याकडून काढून घेतली गेली, जसं की जमीन, घर किंवा अधिकार, ती पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. सूर्य आणि मंगळाचा सहकार तुमच्या तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावर सकारात्मक प्रभाव टाकतो. कोर्ट कचेरीत सुरू असलेल्या प्रकरणात अनपेक्षितपणे तुमच्या बाजूने निर्णय होईल. जो संयम ठेवतो त्याच्याकडे नियती सत्तेचा मुकुट परत आणते. 3. घरात सत्ता बदलते, कुटुंबातील भूमिकांमध्ये मोठा बदल. घरातील एखादी ज्येष्ठ व्यक्ती आता निर्णय घेण्याची जबाबदारी तुमच्यावर सोपवू शकते. विशेषतः वडीलधाऱ्या मंडळींच्या आरोग्याबाबत चिंता असेल. भावंडांशी सत्तासंघर्ष शक्यतो होईल, पण जर तुम्ही शांतपणे आणि समजूतदारपणाने वागलात तर संपूर्ण कुटुंबात तुमचं वर्चस्व प्रस्थापित होईल. 4. जुने शत्रू परत येणार, पण आता सिंह सजग आणि शक्तिशाली आहे. पूर्वी ज्यांनी विश्वासघात केला तेच लोक पुन्हा संपर्कात येऊ शकतात. पण यावेळी तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या जागृत आहात. शनीचा प्रभाव तुम्हाला अंतर्ज्ञान देतो, कोण खरा आणि कोण खोटा हे लगेच समजेल. सिंहाला गरज नसते गर्जनेसाठी, त्याचा शांत आत्मविश्वासच सर्वांना गारद करतो. त्यांना माफ करा, पण पुन्हा जवळ करू नका. 5. अचानक विदेश प्रवास किंवा धर्माधिष्ठित संधी. गुरु आणि राहूचा नवव्या स्थानावर होणारा प्रभाव सिंह राशीच्या जीवनात विदेशी संधी घेऊन येतो. एखादी अपत्यसंबंधित इच्छा पूर्ण होऊ शकते किंवा कामासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. काही जण आध्यात्मिक यात्रेला निघतील, विशेषतः काशी, हरिद्वार किंवा कैलाससारख्या पवित्र स्थळी.
6. गुरुभेट, मार्गदर्शकाचा जीवनात प्रवेश. हा काळ तुम्हाला एखाद्या अशा व्यक्तीशी भेट घडवून आणतो जी तुमच्या जीवनाचा मार्गच बदलून टाकते. ती व्यक्ती शिक्षक, आध्यात्मिक गुरु किंवा आयुष्याचा जोडीदारही असू शकतो. त्या व्यक्तीकडून तुम्ही काहीतरी गूढ ज्ञान मिळवता जे तुम्हाला एका वेगळ्याच स्तरावर घेऊन जातं. 7. आर्थिक उधळपट, पण त्यातून बोध मिळणार. मंगळ आणि चंद्राचे संयोगामुळे काही अचानक आर्थिक खर्च निर्माण होतात. एखादी मशीन खराब होणे, वैद्यकीय खर्च किंवा वाहनाशी संबंधित समस्या. पण हे खर्च तुमचं आर्थिक नियोजन सुधारण्यासाठी एक मोठा धडा देतात. त्यामुळे हा काळ म्हणजे चुका करून शहाणं होण्याचा संधी आहे. 8. नातेसंबंधांतील गूढ उलगडणार, सातशा चेहरा समोर येतो. सप्तम स्थानावर चंद्राचा परिणाम भावनिक गुंतवणुकीत मोठी उलथापालथ करतो. तुमचा जोडीदार, प्रिय व्यक्ती किंवा जवळचा मित्र यांच्याबाबत एखादं गुपित समोर येईल. तुमच्या हृदयाला ते वेदना देईल, पण त्यातूनच खरी नाती आणि खोट्या नात्यांमधील भेद समजेल. सत्याचं दर्शन नेहमी वेदनेतून होतं. 9. छुपी शक्ती जागृत होते, आध्यात्मिक ओढ निर्माण होते. या काळात सिंह राशीचे जातक ध्यान, योग, मंत्रजप याकडे आकर्षित होतात. एखादी जुन्या जन्मातील आठवण, स्वप्नात आलेली व्यक्ती किंवा लहानपणातील विसरलेली गोष्ट पुन्हा समोर येऊ शकते. यामागे ब्रह्मदेवाची एक गुप्त योजना असते जी तुम्हाला आत्मज्ञानाकडे नेत असते. 10. ब्रह्मयोग, नियतीचा खेळ पूर्ण वळणावर. सूर्य, गुरु आणि शनी यांचा विशेष त्रिकोण योग तयार होतो, ज्याला ब्रह्मयोग म्हणतात. हा योग सिंह राशीच्या जातकांच्या जीवनात एखादी गुप्त योजना कार्यान्वित करतो, जसं की अचानक वारसाहक, एखादं मोठं प्रोजेक्ट किंवा समाजात मान सन्मान मिळवणारी संधी. हे योग वर्षातून क्वचितच तयार होतात, त्यामुळे हा काळ फारच पवित्र आहे. विशेष उपाय सिंह राशीसाठी: दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. घरात सिंहासनावर बसलेला सूर्याचा फोटो ठेवा. गायत्री मंत्र 11 वेळा सकाळी म्हणावा. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण ब्रह्मांड तुमच्या बाजूने खेळतं आहे. सिंह राशीसाठी चैत्र नवरात्रीनंतरचा काळ म्हणजे एक राजकीय, आध्यात्मिक आणि भावनिक पुनर्जन्म आहे. तुम्ही गुंतवलेले खेळ समजून घ्या आणि ब्रह्मदेवांची ही योजना तुम्हाला सिंहासनावर बसवण्यासाठीच आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.